महाराष्ट्रात उद्यापासून रात्रीची संचारबंदी लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
हो भगिनी आणि मातानो, नमस्कार, जय महाराष्ट्र. मला आता असं वाटायला लागलंय की ज्या ज्या वेळेला तुम्ही आता मला टी व्हीवरती बघत असाल तेव्हा तुमच्या मनात विचार येत असेल, आला बाबा हा पुन्हा एकदा काय सांगतोय. पण हे माझं कर्तव्य आहे. आपल्यावरच्या प्रेमापायी, प्रेमापोटी आणि काळजी पा पोटीच मी ह्या सूचना आपल्याला देतोय. सर्वांना मी वारंवार सांगतो आहे की आता आपण कोरोना व्हायरस या विषाणूच्या प्रादुर्भावाच्या अत्यंत आणि अत्यंत निर्णायक टप्प्यावरती आलेलो आहोत, ज्याला टर्निंग पॉईंट म्हणा, धोकादायक वळण म्हणा किंवा काही म्हणा. हा क्षण आहे, हीच ती वेळ आहे की आत्ता आणि आत्ताच जर का आपण याला रोखू शकलो नाही तर मग जसं जगभरामध्ये त्यांनी थैमान घातलेलं आहे तसं थैमान तो आपल्याकडे घालण्याचा प्रयत्न करेल. पण मला कल्पना आहे की आपण दृढनिश्चयी आहात, जिद्दी आहात, लढवय्ये आहात. सरकार आपलं आहे हा विश्वास आपल्या मनामध्ये आहे. सरकार आपल्यासाठी काम करते त्याहीबद्दल अनेकांनी मला निरोप पाठवलेले आहेत, त्यांना सगळ्यांना मी धन्यवाद देतोय. पण एक लक्षात घ्या की कालचा दिवस जो होता त्या दिवसाबद्दल आणि आपल्या त्या कालच्या दिवसाच्या वागणुकीबद्दल मी आपल्याला धन्यवाद दिलेच आहे. स्वतः एक संयम निश्चय पाळून काल आपण पंतप्रधानांनी जे सांगितलं होतं, आवाहन केलं होतं जनता कर्फ्यू, त्याला प्रतिसाद दिला. त्याच्यानंतर सर्वांनी पाच वाजता बाहेर येऊन थाळ्या, टाळ्या, घंटा ह्याचा नाद केला. पण टाळ्या वाजवणं, थाळ्या वाजवणं म्हणजे व्हायरस भागवणं नव्हे, तर जे आपले वीर डॉक्टर्स आहेत, सिस्टर्स आहेत, वॉर्ड बॉयज आहेत, संपूर्ण पोलीस यंत्रणा आहे, हे त्या युद्धात आपल्यासाठी जीवाची बाजी लावून लढतायत, त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि त्यांची प्रशंसा किंवा त्यांना मानाचा मुजरा करण्यासाठी ते होतं. काही जणांना असं वाटलं असेल की थाळ्या वाजवल्या म्हणजे व्हायरस गेला. नाही, मी परवा आपल्याशी बोलताना बोललो होतो की जसा युद्धामध्ये भोंगा वाजतो, सायरन वाजतो, तसा हा सायरन वाजलेला आहे. हा निर्णायक टप्पा आहे. या टप्प्यात पुढचे काही दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि हे जर का आपण ओळखलं नाही तर वेळ मिळूनही आपण त्याचा उपयोग केला नाही. काल आपण सर्वांनी माझ्याकडून ऐकलेलं आहे की राज्यभरामध्ये आपण एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलेला आहे. संचारबंदी ही सुद्धा आजपासून मला लागू करावी लागते. याचं कारण असं की आज सकाळी काही ठिकाणावरून मला माहिती मिळाली की अनेकदा अनेक वेळेला असं लोकांना वाटत असतं की आता काय तसं तेवढं संकट वाटत नाहीये, आपण एक फेरफटका मारून येऊया. हे मौज मजा करण्याची किंवा करण्याची वेळ दिवस नाही आहेत, वेळही नाही आहे. आणि म्हणून मी राज्यभरामध्ये आपल्या सरकारने ठरवलेलं आहे की नाईलाज म्हणून संचारबंदी जाहीर करत आहोत. या संचारबंदीमध्ये चारापेक्षा अधिक किंवा पाचापेक्षा अधिक लोक एकत्र जमता कामा नयेत. काल आपण एक निर्णय घेतला होता की महाराष्ट्र राज्याच्या सीमा ह्या आपण सील केल्या, म्हणजे इतर राज्यातून आणि इतर राज्यात होणारी जी काही ट्रेन सेवा असेल, बस सेवा असेल, इतर जी काही वाहतूक असेल, फक्त जीवनावश्यक वस्तू यातून अर्थातच वगळल्या गेलेल्या आहेत, पण त्या वाहतुकीवरती आपण बंधनं आणली. आज आपण आंतरजिल्हा म्हणजे जिल्ह्या जिल्ह्याच्या सीमासुद्धा सील करतो आहोत. याचं कारण असं की सुदैवाने अजूनही महाराष्ट्रामध्ये काही जिल्हे किंवा काही ठिकाणं अशी आहेत की तिथे हा विषाणू पोचलेला नाहीये. या जागा आपल्याला पहिल्या प्रथम सुरक्षित ठेवायच्या आहेत. जिथे हा पोचलेला नाहीये तिथे तो पोहोचू द्यायचा नाहीये आणि जिथे हा पोहोचलेला आहे त्याला तिथल्या तिथे आपल्याला खतम करायचं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात, त्या जिल्ह्यातून त्या जिल्ह्यात ही वाहतूक आपण आज बंद करतो आहोत. या वाहतूक बंदीमध्ये साहजिकच आहे, खाजगी वाहनं आली, बसेस आल्या, इतर काही गोष्टी आल्या. आता ह्या सगळ्या वाहतुकीवरती बंधनं आणत असताना मी माननीय पंतप्रधानांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्याच्यात मी ही मागणी केलेली आहे की आपण देशांतर्गत जी वाहतूक आहे ती बंद केली, मग ती रुळावरची असेल, रस्त्यावरची असेल, ती बंद केली, पण आपले आंतरदेशीय जे विमानतळ आहेत, जसं मुंबई आहे, पुणा आहे, नागपूर आहे, शिर्डी आहे, संभाजीनगर आहे, ह्या ठिकाणचे हे जे विमानतळ आहेत ते सुद्धा आम्हाला बंद करायचे आहेत. आणि तिथे सुद्धा देशांतर्गत होणारी विमान वाहतूक आहे ती सुद्धा तात्काळ बंद करावी असं मी माझं पत्र पंतप्रधानांना लिहिलेलं आहे. मला असं वाटतं त्याच्यावरती सुद्धा निर्णय होईल. आता ह्या सगळ्या बंधनाच्या जगात किंवा बंधनाच्या युगात हे काही काळापुरतंच युग आहे, काही काळापुरतंच हे दिवस आहेत, ही काय सदा सर्वदा आपल्यावरती बंदी नाहीये. पण त्याच्यात नेमकं काय उघडं राहील? मी आपल्याला सर्वांना कल्पना दिलेली आहे की जीवनावश्यक वस्तू म्हणजे त्याच्यामध्ये अन्नधान्य आलं, औषधं आली, औषधं बनवणारे कारखाने आले, त्यांची वाहतूक करणारी आपली मालवाहतूक योजना असेल किंवा धनधान्य किंबहुना औषधं आणि जीवनावश्यक वस्तू यांची ने आण करणारी वाहतूक आली, हे सगळं उघडं राहील. बेकरी उघडी राहील, पशुखाद्य त्याची दुकानं उघडं राहतील, अनेक जणांकडे शहरामध्ये पाळीव प्राणी आहेत, त्यांच्याबद्दलची सुद्धा जी काही दुकानं आहेत त्यांच्या संबंधित ती उघडी राहतील, त्यांची खाद्य मिळण्याची दुकानं उघडी राहतील, त्यांचे दवाखाने उघडे राहतील. एकूणच ज्याला आपण जीवनावश्यक म्हणतो त्या सर्व गोष्टी या उघड्या राहतील. आपल्याला घाबरण्याचं काही कारण नाही आहे. आणि त्याच्यात विशेषतः कृषी उद्योग आणि कृषीविषयक मग बियाणं असेल, इतर काही सामान असेल, खतं असेल, ही दुकानं आणि हे पुरवणारे कारखाने आणि त्याची सुद्धा वाहतूक ही उघडी असेल. एकूणच काय की हा जो काळ आहे हा काळ आपल्याला फार महत्त्वाचा आहे. अनेकदा मी सांगितलेलं आहे, अनेक ठिकाणी मला प्रतिसाद चांगला मिळालेला आहे, पण हे जे मी बोलतो आहे ते सांगून आणि विनंती केल्यानंतरही सुद्धा काही जणांना जर दुर्दैवाने किंवा कळत नसेल त्यांच्यासाठी मला हे बोलावं लागतंय. बहुतेक सगळी आपल्या राज्यातली प्रार्थना स्थळे ही बंद झालेली आहेत. आजही मी सांगतोय की जिथे येथे सर्व धर्माची धर्मियांची प्रार्थना स्थळे जी आहेत, मग त्याच्यात मंदिरं आली, मशिदी मशिदी आल्या, चर्च आली, गुरुद्वारे आले, दर्गे आले, सगळे आले. इथे फक्त आणि फक्त त्या संबंधित जे कोणी पुजारी असतील, धर्मगुरू असतील, मौला मौलवी असतील किंवा ख्रिश्चन धर्माचे फादर्स असतील, आज जाऊन त्यांना आणि त्यांनाच फक्त प्रार्थना आणि पूजा अर्चा करायची असेल तर ते तेवढंच होईल. बाकी ही मंदिरं आणि प्रार्थना स्थळं सुद्धा आजपासून आपण बंद करतो आहोत. गर्दी नाही म्हणजे नाहीच. शहरामध्ये सुद्धा बस अत्यावश्यक सेवेसाठी वापरली जाते आहे, ट्रेन लोकल्स बंद केलेले आहेत, टॅक्सी आणि रिक्षामध्ये सुद्धा आणि खाजगी वाहनं सुद्धा जर आणि जर आवश्यक असेल तरच बाहेर पडतील, अन्यथा बाहेर पडणार नाहीत, अन्यथा बाहेर पडणार नाहीत. आता या वाहनांमध्ये सुद्धा चालक अधिक दोन अशी टॅक्सीसाठी आणि खाजगी वाहनांसाठी परवानगी असेल, रिक्षामध्ये चालक अधिक एक अशीच परवानगी असेल. पण ही परवानगी सुद्धा अत्यावश्यक काही गोष्टी, जीवनावश्यक गोष्टींसाठी जर काही वाहतूक असेल तर आणि तर असेल, अन्यथा ही वाहतूक सुद्धा सुद्धा बंद करण्यात येत आहे. मला असं वाटतं की एकूण आपण संपूर्ण खबरदारी घेतो आहोत. संकट हे आज सुद्धा मी म्हणेन की आटोक्यात आहे, पण आटोक्यात ठेवायचं असेल तर ह्या गोष्टी आपल्याला पाळाव्याच लागतील. मी मगाशी आम्ही जी एक जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांची एक बैठक घेतली, व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली. माननीय उपमुख्यमंत्री पण माझ्यासोबत होते, बाळासाहेब थोरात माझ्यासोबत होते, आरोग्यमंत्री माझ्यासोबत होते, उद्योगमंत्री सोबत होते, मुख्य सचिव, इतर सचिव सगळे सोबत होते. पूर्ण राज्याचा आढावा आम्ही घेतलेला आहे. जर का आपल्याला अधिक वैद्यकीय क्षेत्रामध्ये स्टाफची गरज लागली तर आशा आणि अंगणवाडी सेविका आणि त्याचबरोबरीने होमगार्ड जे आपले आहेत त्या जवानांचा सुद्धा त्या पद्धतीने त्यांना एक ट्रेनिंग देण्याची सुरुवात झालेली आहे, तशा सूचनाही दिलेल्या आहेत, काही ठिकाणी त्याची सुरुवात झालेली आहे, पण त्यांना सुद्धा व्यवस्थित प्रशिक्षित करून या सेवेसाठी आपण तयार करतो आहोत. मला असं वाटतं बहुतेक सगळ्या सूचना आपल्याला दिलेल्या आहेत, आणखीन काही सूचना देण्याची आवश्यकता नाही. पुन्हा पुन्हा मी एकच सांगेन, की घाबरून जाऊ नका. सरकारकडनं बहुतेक शहरांमध्ये होर्डिंग्ज लावलेली आहेत, जाहिरातीसुद्धा करण्यात येत आहेत. मला खास धन्यवाद द्यायचे ते दूरचित्रवाणी सगळ्या चॅनल्सना, ते सुद्धा आवश्यक त्या सूचना काय करावं आणि काय करू नये त्याच्याबद्दल जनतेला जागृत करतायत. पण ह्या सूचना मात्र ज्या सरकारतर्फे आलेल्या आहेत तेवढ्या आणि तेवढ्या पुरत्याच असाव्यात, कारण आता आपल्याला जगभरामध्ये एक जो काही प्रोटोकॉल पाळला जातोय त्याच्याप्रमाणे आपण चाललेलो आहोत. वारंवार हात धुतले पाहिजेत, चेहऱ्यावरनं हात फिरवता कामा नये, जर का आवश्यकता नसेल तर घराबाहेर पडता कामा नये, कोणाला सर्दी खोकला शिंक बिंक या सगळ्या काही गोष्टी असतील तर सुरक्षित अंतर पाहिजे. पण पुन्हा पुन्हा मी एकच सांगेन, जे कालही सांगितलं होतं, ज्याच्यापासूनच आता हा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, ते म्हणजे जे संशयित रुग्ण आहेत, कदाचित ते पॉझिटिव्ह आले नसतील. आणखीन एक महत्त्वाचा भाग लक्षात घ्या की काही वेळेला असंही आढळून आलेलं आहे की ज्यांना प्रादुर्भाव झालाय असं लक्षात आलेलं नाही, पण ते सुद्धा एक ज्याला आपण म्हणतो ना कॅरियर अशी असं म्हणून काम करू शकतात. आणि त्यासाठी जे सरकार तुम्हाला सातत्याने सांगते की परदेशातून गेल्या पंधरा दिवसात आलेले जे लोक आहेत आणि विशेषतः जे होम क्वारंटाईन म्हणून घरात राहिलेले आहेत ते घरात सुद्धा कुटुंबियांपासून वेगळे राहिलेच पाहिजेत, त्यांचं कुटुंब सुद्धा त्यांच्यापासून अंतर ठेवून राहिलं पाहिजे. आणि कृपा करून जी व्यक्ती क्वारंटाईनमध्ये आहे तिने तर घराबाहेर पडता कामा नयेच, इतरांनी सुद्धा पडू नये, समाजात मिसळू नये. हे जर का आपण केलं तर ह्या निर्णायक टप्प्यावरतीच आपण या कोरोनावरती विजय मिळवू शकतो. आणि म्हणून मला खात्री आहे की जे जे मी तुम्हाला सांगतोय, सरकार म्हणून आम्ही सगळे काम करतो आहोत, हे तुमच्या हितासाठी आणि भल्यासाठी करतो आहोत. संचारबंदी जी जाहीर केलेली आहे ती केवळ आणि केवळ ह्या विषाणूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून केलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही सूचना असतील, अनेकांना मदत करायचे, सूचना करायचे, त्याच्यासाठी सुद्धा मी वेगळे वेगळे कक्ष केलेले आहेत. सगळ्यांना सोबत घेऊन आपल्याला याच्यावरती विजय मिळवायचा आहे, या संकटावरती मात करायची आहे. आणि म्हणून माझी आपल्याला एक नम्र विनंती आहे की प्रसंगी कठोर पावलं सरकारला टाकावी लागत आहेत, पण ही कठोरता सुद्धा फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या हितासाठी आहे. आणि मला खात्री आहे की आपण सगळे मिळून या संकटावरती मात केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद.